या अशा रम्य ठिकाणी बघा, नदीचा आवाज येतोय, खळखळतोय. हा डोंगर, ही झाडं, आजूबाजूची झाडं, हा निसर्ग कसं वाटलं तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय काय बोलायचं तर वळिवंडे गावातील हे निसर्गरम्य ठिकाण देवगड तालुक्यामधील हे निसर्गरम्य ठिकाण पर्यटनासाठी इथे चांगली एक संधी उपलब्ध आहे. इथे आपण येऊ शकतो, या नदीत डुंबू शकतो आणि आनंद उपभोगू शकतो या निसर्गरम्य ठिकाणी. इथे राहण्याची सुद्धा सोय आहे, खाण्यापिण्याची सुद्धा सोय होईल. कदमवाडीमध्ये दिनेश गायकवाड यांच्या इथे इथे राहण्याची सोय होते आणि खाण्यापिण्याची सुद्धा सोय होईल. अगदी ह्या ठिकाणावरून एक पन्नास मीटरवरती त्यांची जागा आहे, त्यांचा रिसॉर्ट आहे, राहण्याचं ठिकाण आहे आणि सुविधा आहेत. या अशा रम्य ठिकाणी बघा, नदीचा आवाज येतोय, खळखळतोय. हा डोंगर, ही झाडं, आजूबाजूची झाडं, हा निसर्ग कसं वाटलं तुम्हाला? सकाळचं वातावरण आणि ह्या वातावरणामध्ये पाण्याचा आवाज, पक्ष्यांची किलबिलाट बघा, ऐका आणि ह्या पाण्याचा खळखळाट. ही नदी वाहते आहे, आनंदाने वाहते आहे आणि वाहत वाहत ती समुद्राला जाऊन मिळते. मागे म्हणाल्याप्रमाणे प्रत्येक नदीचं पात्र पात्र समुद्राला जाऊन मिळते, कुठे नाही कुठेतरी त्यांचा संगम होतो.
हा खळखळाट अनुभवायला मिळतो आपल्याला इथे. थोडासा डुंबायलाही मिळेल. पावसामध्ये पाणी जास्त असते, पावसानंतर इथे काही तसं घाबरण्याचं काही कारण नाही आहे. हे बघा, पक्षाचा आवाज येत असेल, टिटवी ओरडते, साद घालते. एक कुकुट कोंबडा ओरडतोय बघा, हा बघा आवाज येत असेल, टिटवी ओरडते, टिटीव टिटीव करते. आणि हा निसर्ग, हा निसर्ग राहिला पाहिजे, शाबूत राहिला पाहिजे, तरच आपण शाबूत राहू. निसर्गातला प्रत्येक जीव शाबूत राहिला पाहिजे. अगदी जीवाणू, विषाणू, किटाणू, पशुपक्षी, प्रत्येक जीव, प्रत्येक जीवाला या निसर्गाने जन्माला घातलं आहे आणि त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे जगण्याचा. आपण तो हिरावून घेऊ शकत नाही. पण मनुष्याने अनेक वेळाला या कृमी कीटकांचा सुद्धा अकारण त्यांचा वध केलं आहे, त्यांना मारलं आहे, त्यांना संपवलं आहे. प्रत्येक जीवाचा ह्या निसर्गामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि जगण्याचा अधिकार आहे आणि एकमेकांवरती हा अवलंबून आहे. हे चक्र आहे, हे निसर्गचक्र आहे आणि हे चक्र तसंच राहिलं पाहिजे, अन्यथा ही सृष्टी नेस्तानाबूत होईल. कसं वाटते आहे? आपण इथे भेट देऊ शकता, या नदीवरती येऊन आनंद उपभोगू शकता. आणि हे वास्तव आहे. काय वास्तव? तर निसर्ग, सृष्टी आणि त्याचा आनंद. ह्या नदीचा प्रवाह कसा वाहतोय बघा संत गतीने, आणि त्याचा नदीचा खळखळाट आवाज.
नदी खळखळून हसते आणि असंच हसायला हवं, हसत राहायला हवं, तरच आयुष्याला जगण्याला अर्थ आहे. आणि जगणं सुसह्य होते, जगणं असहाय्य होत नाही, ते सुसह्य होते. दुःख, आपण ज्याला दुःख म्हणतो हे दुःख नाही आहे, तर आपल्याला एक शिकवण आहे. आपण केलेल्या चुका, आपण केलेलं चुकीचं कर्म, त्यामुळे आपल्यावरती एखादा दुःख ओढवते. तर हे एक शिकवण आहे, दुःख म्हणजे शिकवण आहे. आणि त्यावेळेला जी आपल्याला परिस्थिती लाभते, आजूबाजूची परिस्थिती लाभते, मित्रमंडळी, नातेवाईक, आपले आप्तेष्ट आपल्याला कसे वागतायत, जग कसं वागते, त्यावरून आपल्याला लक्षात येते की आपण कुठे आहोत, कोणावर किती विश्वास ठेवायचा, कोणावर किती चालायचं आणि किती कुठे सोडायचं आणि कुठे थांबायचं हे आपल्याला माहिती हवं. साथ ही ठेवावी शेवटपर्यंत. जे काय आपल्या आयुष्यात माणसं येतात, नातेसंबंधी जोडतात, ती आयुष्यभर आपण जिवंत असेपर्यंत ते असावेत, तोडू नये. फक्त काळानुसार, वेळेनुसार थोडासा अंतर ठेवावा, जर तशी परिस्थिती असेल, निर्माण झाली तर. कारण समोरच्याने अविश्वास दाखवला म्हणजे आपला मृत्यू झालेला असतो, जिवंतपणे मृत्यू. आणि अशा ठिकाणी आपल्याला स्वतःला सावध घ्यायला पाहिजे, सावध राहायला हवं. आपण त्याच्याशी संबंध तोडू शकत नाही कायमचे, कायमचे राहणार, पण एक अंतर निर्माण होतं, अंतर ठेवून चालावं. बघा, नदीचं खळखळाट, खळखळून हसणं, हास्य आपल्याला ऐकायला येत असेल. असं खळखळाट, असंच हास्य आपल्याला जिवंत ठेवायला हवं. आयुष्यभर हसत राहावं, आनंदी राहावं. वेळ येते, वेळ जाते, परिस्थिती येते, परिस्थिती जाते, परिस्थिती बदलते, पण हे असं खळखळाट ऐका, शांतपणे ऐका, आनंद वाटत असेल हा खळखळाट ऐकून, हे हास्य ऐकून, खळखळून हास्य.
हे बघा नदीचं पात्र विस्तृत. आणि मगाशी आपण जिथे उभे होतो ती जागा, जो खळखळाट आपण ऐकत होतो. आणि हे पैल तीर, हे पलीकडचं तीर आहे. आता पाण्यातून जाऊ शकतो चालत पलीकडे आपण. बघा इथे एक सेतू बांधलेला आहे दगडी टाकून, वाहन वगैरे जाणार नाही पण पायी चालू शक जाऊ शकतो आपण. आणि हा विस्तृत प्रवाह हा वाहत वाहत समुद्राकडे चालला आहे. आणि ह्या नदीचा आनंद आपण इथे येऊन मिळवू शकता, उपभोगू शकता. तर आपल्याला इथे येण्याचा आपल्याला मार्ग मी सांगेन, कसं यायचं, काय यायचं, किती लांब आहे, किती दूर आहे. अगदी मुंबई गोवा हायवेपर्यंत पासून आतमध्ये देवगडच्या बाजूला, आणि इथून देवगड किती किलोमीटर आहे याची माहिती मी तुम्हाला देईन. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची माहिती टाकेन मी, ती पाहू शकता. आणि ते राहण्याची सोय आहे, संपर्कही साधू शकता. आपण कमेंट्समध्ये सुद्धा आपली विचार लिहू शकता, चौकशी करू शकता. मग कधी येत आहे ह्या नदीचा आनंद उपभोगायला? इथून मग तुम्ही देवगडला जाऊन समुद्राचा आनंद उपभोगू शकता. येताना एक चार पाच दिवसाचा वेळ काढून या, म्हणजे या आनंदाला मुठीत ठेवता येईल, कवेत ठेवता येईल आणि वर्षभर तो आनंद आपण मनात ठेवू शकतो. आपलं स्वागत आहे या पर्यटन स्थळी.
हे नदीचं पात्र, मी टू व्हीलरने बाईकने आलो आहे इथे आणि हा रस्ता बाहेर जायचा, इथूनच आतमध्ये येतो रस्ता. त्याची माहिती देईन मी तुम्हाला, लक्षात आणून देईन. या नदीच्या पात्रापासून आपल्याला वळिवंडे जो नाका आहे आतमध्ये शिरण्यासाठी, म्हणजे देवगड नांदगाव रोड, म्हणजे नांदगाव तिठ्यावरून जो देवगडला येणारा रो रस्ता आहे त्या रस्त्यापासून रस्त्यावर रस्त्यापासून आतमध्ये, म्हणजे त्या नाक्यापासून आतमध्ये यायला तीन किलोमीटर आणि त्या नाक्यापासून देवगड बावीस किलोमीटर आहे, कुणकेश्वर अठरा किलोमीटर आहे, अठरा एकोणीस किलोमीटर होईल. आणि परत नांदगाव तिठा म्हणजे मुंबई गोवा हायवे जो राज्यमार्ग आहे, मुंबई गोव्यासाठी, मुंबईहून गोव्याला जाणारा जो राज्यमार्ग आहे त्या राज्यमार्ग हा अठरा किलोमीटरवरती आहे. म्हणजे ह्या नदीवरती आपण आनंद उपभोगू शकता, एक या नदीचा लुत्फ घेऊ शकता आपण. आणि इथे राहण्याची सोय आहे. इथले एक दोन मुस्लिम लोकांची एक दोन घरं आहेत, पण आपल्या इकडे इथे राहण्याची सोय आम्ही केलेली आहे. कदमवाडीमध्ये इथून एक अर्धा एक पाचशे मीटर होईल अंतर, म्हणजे या नदीपासून तो तिठा आहे तो अडीच किलोमीटर होईल. कदमवाडीपासून दोन किलोमीटर, म्हणजे जे जिथे आपल्याला राहण्याची सोय आहे, वास्तव्य करण्याची सोय आहे, खाण्यापिण्याची सोय होईल. हा रस्ता जातो. इथे सार्वजनिक शौचालय आणि आंघोळी स्नानगृह आहे इथे, हे बघा पर्यटनाच्या दृष्टीने. आणि हा रस्ता आपल्या गंतव्य ठिकाणी जातोय आणि हा रस्ता हा ही बाजू नदीच्या पात्राजवळ.
हा इथे त्या आणि हा व्हाळाजवळ जातो खाली, हा व्हाळाजवळ जातोय खाली. आणि हा आणि हा पाठीमागे माझ्या जो आहे तो नदीकडे जातोय. हा बघा, म्हणजे माझ्या मी आता बसलोय तर माझ्या डाव्या बाजूला कदमवाडीजवळ, उजव्या बाजूला त्या व्हाळाकडे एक छोटासा व्हाळ आहे त्याच्याकडे जातो. आता आपण या बाजूला वळायचं आहे, डाव्या बाजूला, ही उजवी बाजू. इथे राहण्याचं आपलं ठिकाण आहे, वास्तव्याचं निवासाचं ठिकाण आहे. इथे आपली सोय केली जाईल. पण आपण कधीही अगत्याने येऊ शकता, आपलं इथे स्वागत आहे. इथे आपण येऊन थोडे दिवस राहू शकता, काही दिवस आपले आनंदाने घालवू शकता. आणि अशा ठिकाणी आपलं, अशा रम्य ठिकाणी आपलं स्वागत. एव्हा कोकण आपलो असा. इथे पर्यटकांसाठी वास्तव्याचं ठिकाण आहे. इथे सुखसुविधा तुम्हाला मिळतील. आणि हा रस्ता वरती मगाशी आपण आलो तो जा रस्ता पुढे जाऊन थोडासा बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला नदीवर जातो. आणि ही इथे राहण्याची व्यवस्था आहे. आपण इथे राहून आनंद उपभोगू शकता. चला दाखवतो मी तुम्हाला याची पुढची बाजू. हे गायकवाड कुटुंबाचं आहे घर. दिनेश गायकवाड म्हणून माझा मित्र आहे, स्नेही आहे. त्यांचं हे वास्तव्य ठिकाण, हे त्यांचं राहण्याचं ठिकाण आणि इथेच ते पर्यटकांची सोय करतात. आता इथे थोडंसं काम चालू आहे, काही आणखीन सुविधा निर्माण करायची आहेत. या कोरोनामध्ये थोडंसं पडझड झाली आहे, पण तुर्तास आता हे परत नव्याने सुरुवात करायची आहे. हे हा परिसर आहे.
हे डागडुगीचं काम चालू आहे इथे थोडं. इथे आपण वास्तव्य करू शकता. कोरोनामध्ये बंद असल्यामुळे थोडंसं काम बाकी राहिलं आहे, ते पूर्ण करायचं आहे. तरी आपणा सर्वांचा, पर्यटकांचा स्वागत आहे या आमच्या पर्यटन स्थळी. लवकरच आपण भेट देऊ शकता संपर्क साधून. आता आपण वले वळीवंडे नाक्यावर आहे. वळीवंडेच्या इथून प्रवेश होतो आतमध्ये गावाला. ही जी बाजू आहे ही नांदगाव तिठेवरून येते. नांदगाव तिठेवरून हा रस्ता इकडे येतो आणि हा इथे ह्या बाजूला देवगडला जातो. देवगड आणि कुणकेश्वर. आणि हे नांदगाव वळीवंडी त्याचा हा प्रवेशद्वार आहे, वळीवंडे गावाचा प्रवेशद्वार. इथून आपण आतमध्ये प्रवेश करतोय आणि एक दो शंभर दोनशे मीटर नंतर डाव्या बाजूला एक रस्ता वळतो
कदमवाडीकडे.
कदमवाडीकडूनच त्या नदीकडे जाण्याचा हा रस्ता आहे आणि तिथे आपल्याला वास्तव्य करता येईल. ही नदी आपण बघितली आणि हा देवगड आणि कुणकेश्वरला जाणारा रस्ता आहे. पुढे गेल्यावर दोन फाटे आहेत, एक देवगडला जातो, एक कुणकेश्वरला जातो, एक तीन किलोमीटर नंतर. आणि ही बाजू नांदगाव तिठा. आपल्याला लक्षात आलंच असेल हा रस्ता माझ्या मागे दिसतोय तो नांदगाव तिठा आहे आणि आता जो दिसतोय पाठीमागे वळीवंडी. इथून बाहेर पडल्यानंतर ह्या बाजूला देवगड.
बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.